तर सगळे अटक पुण्यातून कसे होत आहेत, तसेच या प्रकरणाची दिल्लीतही चर्चा असल्याचं supriya sule म्हणतायत. तर पुन्हा असं कोणी करणार नाही अशी शिक्षा द्या, अशी प्रतिक्रिया rohit pawar यांनी दिली आहे. supriya sule यांनी बीड अटकेवरून काही प्रश्न उपस्थित केलेत. सगळे आरोपी हे पुण्यातूनच कसे का अटक होत आहेत, या प्रकरणाची दिल्लीतही चर्चा असल्याचं supriya sule म्हणतायत. तर पुन्हा असं कोणी करणार नाही अशी शिक्षा द्या, अशी मागणी rohit पवारांनी केली आहे.
सगळ्या वर्तमानपत्रात रोज या बातम्या येत आहेत. दिल्लीतून अनेक खासदार असतील किंवा अनेक अ, विचारवंत जे दिल्लीत राहतात असतील किंवा मीडिया असेल, यांचेही आम्हाला फोन येतात की भैया ये स्टोरी क्या है. त्यामुळे अर्थातच ही आता फक्त महाराष्ट्रापुरतं सीमित अ, राहिलेली नाही, देशामध्ये अस्वस्थता झालेली आहे की नक्की महाराष्ट्रात चाललंय काय आणि ह्या केसबद्दल, या हत्येबद्दल दिल्लीमध्येही प्रचंड चर्चा सुरू झालेली आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या सरकारने ऑफिशियली येऊन एक ऑफिशियल पारदर्शक खरं स्टेटमेंट महाराष्ट्राला देण्याची गरज आहे.
हे बघा, आरोप प्रत्यारोप आता कुठेही होत नाही. सगळ्यांना माहिती आहे आरोपी कोण आहे आणि मग आरोपीला आता पोलीस कोठडीमध्ये तिथे ठेवलं गेलं आहे. त्याच्याच बरोबर असं कळतंय की राहिलेल्या तीन पैकी दोन जे मारेकरी होते त्यांना पकडलंय, पण अजून स्पष्टपणे कुठं अजून कळालेलं नाही. त्यामुळे देशमुख कुटुंबियाची व तसंच महाराष्ट्राच्या सामान्य जनतेची मागणी एवढीच आहे की आता हे जर जबाबदार असतील, हे ज्यांना पकडलं आहे, तर लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, कडकच्या कडक शिक्षा झाली पाहिजे आणि असं धाडस कधीही कोणी करू नये या महाराष्ट्रामध्ये. असं एक कुठेतरी प्रथा या सरकारने आणि प्रशासनाने या महाराष्ट्रामध्ये सुरू केली पाहिजे, असे आमच्या सगळ्यांचं मत आहे.